विद्यार्थी व शिक्षक बांधवांनो नमस्कार. नवीन एका शैक्षणिक व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1669 सिद्दी जोहर आणि इंग्रजांचा मारा रोखत मराठ्यांनी खांदेरी किल्ल्याभोवती 1 मीटर उंचीचा तट उभारून पूर्ण केला. 1814 दुसऱ्या बाजीरावने पांडुरंग कोलटकरच्या साह्याने उंदेरी खांदेरी किल्ल्याचा ताबा परत मिळवला. 1791 आद्य क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचा जन्म. 1849 भारतीय शास्त्रीय गायक बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर यांचा जन्म. 1822 ब्राझीलला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळाले. 1923 इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन अर्थात इंटरपोलची स्थापना झाली. 1931 दुसऱ्या गोलमेज परिषदेची सुरुवात झाली. 1978 मधुमेह नियंत्रित करण्यासाठी उपयोगी पडणारे इन्सुलिन प्रथमच जनुक अभियांत्रिकी पद्धतीने तयार करण्यात यश आले. 2005 इजिप्तमध्ये पहिल्यांदाच बहुपक्षीय सार्वत्रिक निवडणुका झाल्या. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह.